शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे कोल्हापूरवर विशेष प्रेम होते. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे यांचेही कोल्हापूर जिल्ह्यावर विशेष प्रेम आहे. मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यात शिवसेनेची घोडदौड सुरू आहे. शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली पार पडणाऱ्या शिवसेनेच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये खंड पडला होता. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची पक्षाच्या राष्ट्रीय अधिवेशनाची प्रथा मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पुन्हा सुरू केली आहे. मुंबई ठाण्यानंतर शिवसेना आणि कोल्हापूर हे समीकरण तयार झाले आहे. गेल्या सहा महिन्यात शिवसेनेचे कोल्हापुरात झालेले सर्व कार्यक्रम शिवसैनिकांनी यशस्वी केले आहेत. त्याचमुळे मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे राष्ट्रीय अधिवेशन कोल्हापुरात होणार आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी शिवसेनेचे राष्ट्रीय अधिवेशन होणार असून एकोणतीस जानेवारी रोजी शिवसंवाद मेळाव्याअंतर्गत मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांची जाहीर सभा पार पडणार आहे. याकरिता देशभरातून शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी कोल्हापुरात येणार आहेत. त्यामुळे जानेवारीच्या अखेरीस शिवसेनेचा भगवा झंझावात कोल्हापुरात निर्माण करण्याची संधी कोल्हापूरच्या शिवसैनिकांना मिळाली असून शिवसेनेचे राष्ट्रीय अधिवेशन यशस्वी करण्यासाठी सज्ज व्हा, अशा सूचना शिवसेना सचिव संजय मोरे यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना दिल्या. मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शिवसंवाद दौरा आणि राष्ट्रीय अधिवेशनाच्या अनुषंगाने कोल्हापुरात शिवसेना पदाधिकाऱ्यांची नियोजन व आढावा बैठक शासकीय विश्रामगृह कोल्हापूर येथे पार पडली. याप्रसंगी ते बोलत होते. यानंतर बोलताना शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब आणि खासदार माननीय श्री श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार कोल्हापुरात शिवसेनेचे राष्ट्रीय अधिवेशन घेण्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. मुख्यमंत्री म्हणून नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या रूपाने कार्यक्षम असं नेतृत्व राज्याला लाभलं असून माननीय श्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक राज्याच्या उद्योग क्षेत्रात येत आहे. राज्याच्या कारभारासोबतच शिवसेना संघटना बांधणीकडे मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे यांचे विशेष लक्ष असून राज्यभरातील सभा झाल्यानंतर कोल्हापुरात शिवसेनेचे राष्ट्रीय अधिवेशन आणि सांगता सभा पार पडणार आहे. याकरिता नियोजन अंतिम टप्प्यात असून अधिवेशन यशस्वी करण्यासाठी विविध समित्या स्थापन करण्यात आल्या. याची जबाबदारी स्थानिक पदाधिकाऱ्यांवर देण्यात येणार आहे. शिवसेनेचे पहिलं राष्ट्रीय अधिवेशन आयोजित करण्यासाठी राज्यातील इतर जिल्ह्यातूनही मागणी करण्यात आली होती, परंतु मुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरलाच पहिलं अधिवेशन घेण्याचा निर्णय दिला.
या ठिकाणी होणारे अधिवेशन यशस्वी होईल याची खात्री माननीय नामदार शिंदे साहेबांना आहे. त्यामुळे दिलेल्या जबाबदारीप्रमाणे कुठेही कमी न पडता काम केल्यास हे भव्य दिव्य आणि पक्षाला नवी दिशा देणारं ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच यावेळी राहुल चव्हाण, शहर प्रमुख रणजित जाधव, शहर प्रमुख महेंद्र घाडगे, उदय भोसले, किशोर घाडगे, अनुसूचित जाती जमाती सेना जिल्हा प्रमुख निलेश हंकारे, जिल्हा नियोजन समिती सदस्य अंकुश निपाणीकर, महिला आघाडी महानगर प्रमुख मंगलताई साळोखे, समन्वयक पूजा भोर, शहर प्रमुख पवित्रा रांगणेकर, शहर प्रमुख अमरजा पाटील, युवती सेना शहर प्रमुख नम्रता भोसले, शिवसेना शहर समन्वयक सुनील जाधव, शिवसेना जिल्हा व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना व अंगीकृत संघटना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.